चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
देशभरात ट्रक चालकांनी संप पुकारलाय. त्यामुळे परराज्यातून येणाऱ्या भाज्यांची आवक झाली आहे.
मोटार वाहन कायदा अधिक कठोर केल्याने ट्रक चालकांनी 3 दिवस संप पुकारलाय. त्याचे परिणाम दिसू लागले असून मुंबई कृषी उत्पादन बाजार समितीत परराज्यातील आवक घटली आहे. संप असाच राहिला तर निश्चित भाज्यांचे दर कडाडतील अशी भीती व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. ट्रक चालकांनी सोमवारपासून देशभरात 3 दिवसाचा संप पुकारलाय. याचा थेट परिणाम जीवनावश्यक वस्तूंवर पडला असून मुंबई कृषी उत्पादन बाजारपेठेत परराज्यातून विशेषतः गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक येथून येणारा माल आला नाही. त्यामुळे परराज्यातून येणाऱ्या भाज्यांची आवक झाली आहे. त्यामुळे परराज्यातून येणाऱ्या भाज्यांची आवक झाली आहे. दरम्यान संप असाच राहिला तर निश्चित भाज्यांचे दर कडाडतील अशी भीती व्यापाऱ्यांकडून व्यक्त होते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.